लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने आपले राष्ट्रीय हमीपत्र जाहीर केले. त्या हमीपत्रातील पाच न्याय व पंचवीस गॅरंटी ही जनतेच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवतील. तसेच ह्या न्याय व गॅरंटीमुळेच या देशात काँग्रेस प्रणित india आघाडीचं सरकार येईल व अकोल्याचा खासदार महाविकास आघाडीचाच विजय होईल असा विश्वास काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते कपिल ढोके यांनी व्यक्त केला. स्थानिक स्वराज्य भवन येथे काँग्रेसच्या राष्ट्रीय हमी पत्रासंदर्भात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. अकोला लोकसभा मतदारसंघातील मतदारांना सुद्धा विनंती आहे की काँग्रेसच्या या पाच न्याय व पंचवीस गॅरंटीवर विश्वास ठेवून अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर अभय काशीनाथ पाटील यांच्या हाताचा पंजा या निशाणीवर शिक्का मारून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा व काँग्रेस पक्षाने जाहीर केलेल्या पाच न्याय व पंचवीस गॅरंटी या निश्चितच जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवतील याचा विश्वास यावेळी पत्रकार परिषदेत काँग्रेस प्रवक्ते कपिल ढोके यांनी व्यक्त केला. अकोला प्रतिनिधी गुलाम मोहसिन.
असा या देशात घडला की शून्य टक्के व्याज दर बिनव्याजी कर्ज शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्याचं काम काँग्रेसच्याच सरकारने केलेलं आहे, हे माझ्या शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो. आणि यावेळेस आम्ही एक कर्जमाफीचा आयोग प्रत्येक राज्यात नेमणार आणि त्या आयोगाच्या शिफारशीनुसार तिथली पिकांची परिस्थिती, शेतकऱ्यांची परिस्थिती, कर्जाची परिस्थिती पाहून त्या आयोगाच्या शिफारशीनुसार कर्जमाफी करणार. प्रत्येक राज्यासाठी एक स्वतंत्र कायमस्वरूपी आयोग, कर्ज आयोग, कर्ज माफ करणारा आयोग आम्ही राज्यभर नेमणार, असा आमचा इंडियाचा महाविकास आघाडीचा जाहीरनामा आहे. हमी भावाची गॅरंटी आहे.
या घोषणापत्रांसंदर्भात माहिती देण्यासाठी ही एक महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद या ठिकाणी उपस्थित महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव सन्माननीय श्री प्रकाशजी तायडे, अकोला शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत पाटील वानखडे, अकोला महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते सन्माननीय श्री साजिद खान पठाण साहेब, महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा पूजाताई काळे आणि उपस्थित सर्व काँग्रेस पक्षाचे गणमान्य पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रांनो, काँग्रेस पक्षाच्या जाहीरनाम्यासंदर्भात ही पत्रकार परिषद आहे. मला सांगताना सर्वप्रथम एक गोष्ट प्राधान्याने या ठिकाणी सांगायची आहे की हा जाहीरनामा जो काँग्रेस पक्षानं देशभरामध्ये लॉन्च केला आहे, हा जाहीरनामा एसी मध्ये बसून कुठल्या मुठभर भांडवलदार लोकांच्या हितासाठी किंवा त्यांच्या म्हणण्यानुसार तयार केला नसून या देशातल्या सर्वसामान्य कष्टकरी जनतेच्या हितासाठी, सर्वसामान्य कष्टकरी जनतेच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल घडावेत यासाठी काँग्रेस पक्षानं हा जाहीरनामा तयार केलेला आहे. हा जाहीरनामा कुठेतरी आपल्या ऑफिसमध्ये बसून नाही, तर भारत जोडो यात्रा आधी साडेतीन हजार किलोमीटरची पायी यात्रा आणि नंतर साडेसहा हजार किलोमीटरची भारत जोडो न्याय यात्रा राहुल गांधींनी देशभरामध्ये करून विविध लोकांना भेटून, युवकांचे प्रश्न समजून घेऊन, महिलांचे प्रश्न समजून घेऊन, कामगारांचे प्रश्न समजून घेऊन.